तन मन धन दिलं तेव्हा हे निर्माण केलं. बाहेरून बनू नका. माझा मुद्दा काय? बाहेरून बनू नका. जे बनायचं आहे ते आतून बना, आतून बना. आतून कीर्तनकार बनला. दोन अभंग कमी पाठ असू द्या, जनतेला तळमळीनं ज्ञान सांगेल, जनता ऐकल्याशिवाय राहणार नाही. आतून इंजिनियर बनला, नोकरी वीस हजारानं कमी भेटेल, पण मेल्यानंतर गावातले पन्नास लोक बस स्टँडवर मिटिंग घेतील. इंजिनियर होता ज्यानं फक्त रस्ते पूल नाही बांधलं, तुटलेल्या माणसाला बांधण्याचं काम केलं. डॉक्टर बना, आतून बना. मेल्यावर समाज म्हणेल नुसतं इंजेक्शन देत नव्हता, नुसतं औषध देत नव्हता, जनतेविषयी तळमळ होती. हे आमचे नंदू महाराज बनलेले बसलेले आहेत इथं. तुम्ही एमडी केलं का एमबीबीएस? विचारा त्याले, त्यानं काहीच नाही केलं, पण त्याच्या त्याच्याजवळ जो रोगी येते त्याला आराम पडते का नाही? मतलब काय त्या साठी आहे? तुम्ही डॉक्टरच्या डिग्र्या एमडीच्या घेतल्या ना अंगाले घासल्या तर बरं वाटते काय? नाही. बिमारी बसली पाहिजे ना. ज्याची बिमारी बसते त्याला आराम पडते. तो म्हणते हे डॉक्टर कामाचे, त्याचं शिक्षण कमी असो जास्त असो, आतून बनला तर त्याला जनतेची तळमळ आहे. संत बनले ते आतून बनले, त्यांचा उद्देश नव्हता संत बनण्याचा, पण आतून असे बनले. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, जे ज्ञानाचा पुरवठा तेच सेवा हा दारवंटा, स्वाधीन करती सुवटा ओळगोनी. ते ज्ञानाच्या कोठाराचा दरवाजा उघडायला गेले, कारण आतून बनले. आणि हा ज्ञानाचा कोठार असणारा, ग्रंथ भंडार असणारा महासमुद्र आपल्या झोडीत आणून टाकला. आतमधून जे संत बनले ते संत भेटले तर जीवनाचं कल्याण आहे. दुर्लभम प्रेमावात्य वानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयः. जगात तीन गोष्टी दुर्लभ आहेत महाराज. यानं भजन म्हटलं ना कीर्तनाच्या आधी, काय योग साधला जन्म तुला लाभला. भजनाला लागणं ही दुर्लभ गोष्ट आहे. पहिलं माणूस म्हणून जन्माला येणंच दुर्लभ गोष्ट आहे. काही काही आता लय शिकले ते म्हणते it's a biological process. It's not only biological process, it is a spiritual process also. माणूस जन्माला येणं आई आणि वडिलांच्या शरीराच्या संयोगातून माणूस जन्माला येत नाही. त्यांचा संयोग झाल्यानंतर भगवंताच्या आशीर्वादाचा हात असेल तेव्हा माणूस म्हणून जन्माला येते, नाही तर जनावर बनते त्याचं. मनुष्यत्वाचा जन्म भेटणं कठीण गोष्ट आहे. मनुष्य निर्माण होणं कठीण आहे. तुम्ही जे जन्माला आले ते तुमचं मनुष्यत्व आहे. जरा स्वतःच निरीक्षण करा. त्या तिकडल्या कोपऱ्यातल्या लोकांना सांगतो, तरुण पोरं बसलेले आहेत तिकडे, तुम्ही काय थांबलता तिकडे, तुम्ही इकडेच पहा. तरुण पोराले सांगतो, ज्याचे ज्याचे लग्न झाले आता होऊनच नाहीत राहिले. आता मी रस्त्यानं आलो तर दोघं तिघं तुळशीचं लग्न राहून राहिले ते स्वस्ती. मी म्हटलं तुई जिरते स्वस्ती. साऱ्या इकडे तुळशीचे लग्न चालू आहेत आता. तुलसी विवाह, तुलसी विवाह होऊन राहिला, पण तुळशाचा काही विवाह होऊन राहिला. सगळ्या इकडे धामधूम सुरू आहे. ज्याचे लग्न झाले त्याले आंदन भेटते, आंदन. किती गरीब माणूस असो, आता आजकाल त्याला काही भेटो का नाही भेटो, एक गोष्ट हमखास भेटते, त्याचं नाव आहे ड्रेसिंग टेबल. ड्रेसिंग टेबल, त्या ड्रेसिंग टेबल मध्ये मोठी जादू आहे. सांगू का? सांग ना का फुकट आले का म्हणजे? त्या ड्रेसिंग टेबल मध्ये एवढी जादू आहे, कोणाला भेटला अन्नात तो. त्या ड्रेसिंग टेबलच्या पुढे उभे राहा तुम्ही लग्न झालेले लोक, आणि पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत नखशिकांत स्वतःचं निरीक्षण करा. तुमच्या लक्षात येईल, देवानं हे जे शरीर घडवलं ना, हे लय जादू आहे महाराज. इथं एक हार्ट आहे, हार्ट. शिकलेले माणसं, विज्ञान काय सांगते? There are nothing machine start without earthing, phase and neutral. Earthing, phase आणि न्यूट्रल शिवाय कोणतीच मशीन चालू होत. कायचा सिद्धांत आहे? विज्ञानाचा. According to science, earthing, phase, neutral किंवा करंट स्विच ऑन ऑफ केल्याशिवाय मशीन सुरू होत नाही. या शरीरात एक हार्ट नावाची मशीन आहे, हृदय, रात्रंदिवस पंपिंग करते ते. जवान पोरं, तुझे देख के मेरे दिल में ख्याल आता. तो जो दिल आहे की नाही, तो दिल रात्रंदिवस काय करते? रक्ताले प्युरिफाय करते, त्याच्यात ऑक्सिजन टाकते आणि शरीराले पाठवते. सगळ्या डिपार्टमेंटले जिकडे जिकडे रक्त पाहिजे तिकडे पाठवते. ती अंतकरण, ते हृदय, सॉरी, ती हृदय रात्रंदिवस तळतळ करते, आवाज करते, पंपिंग करते. त्या हृदयाले कोणत्या डीपीहून अर्थिंग टाकेला? दानापूरच्या, रौंदळ्याच्या, कोणत्या डीपीचा अर्थिंग आहे? माहित ना ते? हा मोठा आहे की नाही? कोणत्या डीपीचा अर्थिंग आहे? कोणत्याच नाही. तरी हृदय चालू आहे आतमध्ये. It is a spiritual process also. भगवान परमात्म्याची जोपर्यंत दया आहे तोपर्यंत त्या काळजामध्ये ठोका आहे का. एक दिवस त्याचा हात निघून गेला, तुझ्यावरची दया संपली. काही करा.
परिमळ गेलिया होच फुल देठी, परिमळ गेलिया होच फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा, आयुष्या शेवटी देह तैसा, परिमळ गेलिया होच फुल देठी, परिमळ गेलिया होच फुल देठी, परिमळ गेलिया होत फुलने परिमळ गेलिया होत फुलने परिमळ गेलिया होत फुलने.
वा. जन्म मृत्यू पाही अपरिहर, ज्ञानोबाराय म्हणतात. मृत्यू जवळ आला, शक्ती संपत गेली, त्या देहामधलं चैतन्य निघून गेलं. काय महत्व आहे त्याला? शून्य महत्व आहे त्याला. देवाची कृपा झाली म्हणून देह निर्माण आला झाला मनुष्याचा. त्याच्या पुढे उभे राहा आणि रचना पहा थोडीशी स्वतःची. जिंदगीभर माणूस लोकांचे तोंड पाहत बसते, जिंदगीभर. काही काही तर बस स्टँडवर असे माटी सारखे इकडे तिकडे पाहत, इकून कोण आलं तिकून कोण आलं. काही बस स्टँडवर बसेल असते, गाडी कोणाची होय, महाराजची होय, यायले काय धंदेच आहेत. दिवसभर जिंदगीभर आपण लोकांचे तोंड पाहतो, स्वतःचा चेहरा पहा, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत निरीक्षण करा, काय सुंदर देह घडवला. है मुह का भूषण यही. चार ओळीमध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या विचाराला अनुसरून राष्ट्रसंतांनी या जगण्याचं भांडवल काय असावं, हे शरीराचे अवयव कोणते कशा करता दिलेले आहेत सांगितलेलं आहे. है मुह का भूषण यही, सत ज्ञान जग को बोलना, है नेत्र का भूषण यही, गुरुचरण देख कर डोलना, है हाथ का भूषण यही, उपकार करना दीन से, है देह का भूषण यही, रहना जगत में लीन से. देह तोंड दिलं, पहा किती सुंदर दिलं, हे एवढं मजबूत दिलं का किती गोष्टी करा त्याले काहीच होत नाही. माता भगिनी समजा चिंतन करा, नवरात्रा जर नवरात्रात जास्त गोष्टी केल्यानं जर हे फुटणार असतं तर आपल्याला किती तोंड बदला लागले असते. या देहाची रचना केली, लय खतरनाक रचना आहे. त्याची कृपा झाली तेव्हा माणूस माणूस बनला. लक्षात घ्या तुम्ही, ऑटोमॅटिक सिस्टीम आहे सगळी, सगळे सेन्सर आहेत. हे भगवान परमात्म्यानं दया केली म्हणून माणूस माणूस जन्माला आला. हे अपरिहर्यता, हे अलौकिकता, हे जे वैशिष्ट्यपूर्णता आहे हे या देहामध्ये आहे मनुष्यत्व. बरं, फक्त माणूस म्हणून जन्माला आला एवढं नाही, दुसरा टप्पा मुमुक्षत्वम. माणूस म्हणून जन्माला आला तर काय करावं? माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायात सांगितलं काय केलं पाहिजे. माणूस म्हणून जन्माला आलं तर त्यानं एक काम केलं पाहिजे फक्त, त्याच्याशिवाय तो सारे काम जरी करत असेल तरी व्यर्थ आहे. किती व्यर्थ आहे? का षडस खापरी वाढिले, वाढोनी चोटा ठेविले, ते सुनियाचे उपेगाले जिया परी. निंब निंबोळी मोडून आला तरी कावळी अशीच सुकाळ झाला, भक्ती बिन वाढीन निला दोषा लागी. मोरांगी असे से बहुपिसे परी एकली दृष्टी नसे तियाचे परिगा. काय उदाहरण दिले ज्ञानोबारायांनी.
ताटामध्ये पंचपक्वान्न वाढले पण देवाले ताट दाखवलं नाही, चौकात आणलं तर देव खाणार नाही, कुत्रे खाल्ल्याशिवाय राहणार नाही. मोराले हजार पिसाय पण पुढचे दोन डोळे फोडले तर रस्ता दिसणार नाही. त्या हिवराच्या झाडाची दाट सावली आहे पण सज्जन माणूस तिच्या खाली बसणार नाही. तसं जिंदगीत आल्यानंतर हेले घेतले, म्हशी घेतल्या, घर बांधलं, वटा वट्या पुढे खुटा, खुट्याले गाय, तिचं दूध त्याच्यावर साय, अ खैर भांड, शेवटी काय, शेवटी काय आहे? बांबूची
बांबूची चौकट करुणी, बांबूची चौकट करुणी, निजविले त्यास त्यावरुनी, निजविले त्यास त्यावरुनी, बांधिले जबर दोरीने, बांधिले जबर दोरीने, तो पुन्हा न येवो म्हणूनी, तो पुन्हा न येवो म्हणूनी,
मग कुठले
काका नाना, बघ कुठली काका नाना, मज गुरु भक्ती करुणेना, मज गुरु भक्ती करुणेना, मज गुरु भक्ती करुणेना. आवऱ्या मनायकेना, आवऱ्या मनायकेना, मज गुरु भक्ती करुणेना, मज गुरु भक्ती करुणेना, मज गुरु भक्ती करुणेना.
काय सर्व गोष्टी केल्या, पदव्या मिळवल्या. मी प्रत्येक कीर्तनात सांगतो, संतांच्या शब्दापुढे पदव्यांना महत्व नाही आहे. साधू संतांच्या तत्वज्ञानाच्या पुढे संपत्तीला महत्व नाही आहे. साधू संतांच्या व्यवहाराच्या पुढे आपल्या व्यावहारिक संपत्तीला महत्व नाही आहे. डिग्र्या मिळवायला काय लागते? माझ्याजवळ अकरा डिग्र्या आहेत. किती? अकरा डिग्र्या. आणि सगळ्या डिग्र्या फर्स्ट क्लास आहे. M A, M Phil, NET SET, P H D, M B N D, D Y, M B A, certificate course, linguistic science, सार बी जे एम सी, साऱ्या डिग्र्या घेतल्या म्या, साऱ्या डिग्र्या पाहिल्या. एक दिवस माझ्या लक्षात आलं, ह्या सगळ्या डिग्र्या माणसाले पगार देऊ शकते. आजही बी एक लाख साठ हजार पगार देऊ शकतात त्या. ह्या डिग्र्या तुम्हाला पगार देऊ शकतात, पण ज्ञानोबारायांचे शब्द वाचा, राष्ट्र संतांची ग्रामगीता वाचा. सगळ्या डिग्र्या ठेवल्या, वंदनीय महाराजांच्या एका शब्दावर सगळ्या डिग्र्या ओवाळून टाकल्या. अकरा डिग्र्या नाही, अशा अकराशे डिग्र्या त्याच्या एका शब्दाची सर करू शकत नाही. याला ताकद म्हणतात राजा.
माणसानं करोडो रुपयाचं द्रव्य कमावलं, संपत्ती कमावली, पैसे कमावणं या मताचा मी नाही. जो महाराज म्हणत असेल पैसा नश्वर आहे टाकून द्या, तू काय करतो मग? पैसे कमवणं काही माय म्हणणं नाही, फुल पैसे कमवा, पण पैसे कमवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हा कमावलेला पैसा या इह लोकामध्ये तुम्हाला साथ देईल, पण हा जन्म संपल्यानंतर त्या पैशाला कवडीचं महत्व नाहीये. करोडोनं पैसा कमवणारे माणसं आहेत. तीन कोटीची गाडी एका जणानं पुलन लोटून दिली. विजू भाऊ, किती? तीन कोटीची गाडी. तीन कोटीत पन्नास साठ लोकांची जिंदगी निघते पुरी. तीन कोटीची गाडी लोटून दिली आणि त्या पुलाले चिठ्ठी बांधून ठेवली आणि त्या चिठ्ठीत लिहिलं, my property is nothing, God is everything. My property नश्वर आहे, भगवान परमात्मा प्रत्येक गोष्टीमध्ये सामावलेला आहे. पैसा त्यानं कमावला नाही का? आपल्या तीन तीन ग्रामच्या सांगत्या तेच घेऊन येते सातव्या दिवशी. भाजी तिकडे न्या, वरण वांगे तिकडे न्या, सलाद तिकडे न्या, त्याच्या पुढे बकेटा आणून ठेवा, त्याले म्हणा जिकडे न्यायचं तिकडे न्या. तीन ग्रामची अंगठी काय फिरून राहिला का? माणसाकडे एवढी संपत्ती आहे महाराज, सेकंदाले पैसे कमवून राहिले लोक. सेकंद. मी ज्या गावात जातो त्या गावात सांगतोय, हे सांगणं गरजेचं आहे, तुम्हालाही सांगतो. एक घंटा झाला पैसे कमावणारे माणसं आहेत, नवल नाही, घंट्यानं पैसे कमावते. एक मिनिट झाला पैसे कमावते, नवल नाही आहे. एका सेकंदाले पैसे कमावते, नवल नाही आहे. एका सेकंदाचा शंभरावा हिस्सा, that is called fraction of second, त्याला निमिष म्हटलं ज्ञानोबारायांनी. त्या निमिषाले लाखो रुपये कमावणारे माणसं आहेत का? आपल्या संपत्तीचा हे कुठं वाजून राहिला डंका? किती पैसे कमावून राहिले लोक. सध्या जगात एक माणूस जिवंत आहे, माळेवर बसून गोष्टी करणारे, मले कोणाचं काम नाही, बाटेल वान्यर हो. सध्या जगात एक माणूस जिवंत आहे, त्यानं आजपासून पैसा कमावणं बंद केला, पुढचे चारशे वर्ष त्याच्या संपत्तीतले पाच टक्के पैसे खलास नाहीत होत. कोण्याही इमानानं हिंडू द्या, कोणत्याही गावात जाऊ द्या, कोणतंही जेवण करू द्या, आणि किती महाग बेडवर झोपू द्या, आणि किती सोन्याचे अलंकार घालू द्या. अंबानीच्या बायकोचा मोबाईल चार कोटीचा आहे. मोबाईल एका एकाचा हिशोब सांगत नाही, ते काही मला पैसे थोडी पाठवते हिशोब सांगायला. पैसे कमावणारे लय आहेत, करोडो रुपयात, त्याचं नाव घेतल्या जात नाही. पण संध्याकाळ झालंय मळलेलं धोतर, थकलेला चेहरा, डोक्याला लावलेला बुक्का, हातातल्या चिपळ्या आणि गळ्यातला विणा घेणारा गावकुसावरचा शेतात राबणारा माणूस मायबापाचे नाव जेवढ्या आनंदानं घेत नाही तेवढ्या आनंदानं गजर करते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम याले संपत्ती म्हणते का? ज्ञानोबा रायांनी कधी न संपणारी संपत्ती गोळा केली. माणूस जन्माला आल्यानंतर या जीवानं काय करावं हे त्यांना समजलं. गाडगे बाबानं कोणती संपत्ती कमावली? कपडे नवे जरीची लंगड्या लुड्यास देई, आपणास चिंदी नाही. ट्रक आणले भरून, सख्खी पोरगी उभी राहिली. बाबा मला द्या ना एखादं लुगडं. असा डोळ्यावर हात ठेवला आणि गाडगे बाबानं पाहिलं, कोण होयस तू? बाबा मी तुमची पोरगी आलो का? सख्खी पोरगी, मी तुमची पोरगी आलो का? लोकांच्या घरी भांडे घासून राहिली. बाबा एक लुगडं मला द्या ना. गाडगे बाबा म्हणते, बाई तुले दोन हात आहेत का? हो बाबा. दोन पाय आहेत का? हो बाबा. हातामध्ये विळा घे, खुरप घे, लोकांच्या वावरात जाऊन निंदन कर, कापसाचे बोंड यच, खंदाळी बांध, कापसाचं गाठोडं मालकाले मोजायला लाव, पैसे कमाव. ट्रक भरलेले लुगडे जरी असतील तरी ट्रक भर लुगड्यातलं एकही लुगडं तुले भेटणार नाही, कारण हे संपत्ती माझी नाही आहे, लुळ्या लंगड्याची, अंध अपंगांची हे संपत्ती आहे. त्या गाडगे बाबानं त्या दिवशी जर एक लुगडं स्वतःसाठी वापरलं असतं, गाडगे बाबाचा गजर कोण केला नसता. कारण त्याग केला म्हणून जगात आज नाव अजरामर आहे. हे जीवन कशासाठी भेटलं? याला सुशोभित करण्यासाठी, रंगीत करण्यासाठी, पैसे कमावण्यासाठी नाही आहे. डिग्र्या कमावल्या पाहिजे, डिग्र्या मिळवल्या पाहिजे, संपत्ती कमावली पाहिजे, मिळवली पाहिजे, बंगला बांधला पाहिजे, मोठा बांधला पाहिजे, सोफा दहा हजारावाला नाही चाळीस हजारावाला लावला पाहिजे, मोबाईल दहा हजाराचा, एम आयचा टप्पर चायनाचा काय लाख रुपयाचा वापरला पाहिजे. पण हे मजची स्तव झाले परिम्या नाही केले, हे जेणे जाणितले तो सुटला का ज्ञानोबाराय म्हणतात. हे माझ्यासाठी नाही आहे बाबा. हे समजल्यानंतर मनुष्य ज्या प्रवासाकडे लागते ना, त्या प्रवासाचं नाव आहे मुमुक्षत्वम. माणूस म्हणून जन्माला आला, कोणी बी येते ना, काही काही आमच्या जवळ येते, महाराज या बरं इकडे थोडस, बरं बरं आता आम्हाला काय बा दिवस निघाल्यापासून या महाराज बसा, महाराज या महाराज बस बस. काय म्हणता? मी दिसतो तुम्हाला लायना माणूस. तो म्हणते मी दिसतो तुम्हाला लायना माणूस, पण मायापेक्षा दीड दीड फुटानं उच्ची चार बोट्टे आहेत मला. मी म्हटलं डुकराले चौदा आहे, याचं कसं करत? अबे चार लेकरं जन्माले घातले म्हणजे काय केलं होता जगात नाही?
खाना पीना मजा करना ये तो पशु भी जानते, मानव जन्म कुछ और है, बिरले उसे पहचानते. तू कोण, तू कोण, तू कोण रे? राष्ट्रसंताचे शब्द आहेत. तुझ पाहण्या जीव माझा झुरे, तुझ पाहण्या जीव माझा झुरे. या देहाच्या आतमध्ये तू कोण आहेस, हे आध्यात्मिक भजन आहे महाराजांचं. ऊंचा मकान तेरा, कैसी मजल चढू मैं, आड़ी खड़ी है चौकी, किस शस्त्र से लढू मैं. चौकाचा रस्ता आहे, ते चार देह आहेत.